नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. कंधार तालुक्यातील काटकळंबा या गावातील शेतकरी काशिनाथ अप्पा कोळगिरे यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन केले आत्महत्या. आता बातमीपत्र विस्ताराने.
कंधार तालुक्यातील काटकळंबा येथील कोळगिरे यांच्यासह अन्य शेतकऱ्यांनी नियमित कर्ज भरणे आमचा गुन्हा आहे का? आम्हाला कर्ज माफी नसेल तर स्वेच्छेने मरण्याची परवानगी द्यावी अशी मागणी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्यासह उपविभागीय अधिकारी यांच्याकडे केली होती. मुख्यमंत्री यांच्याकडे फॅक्सही करण्यात आला होता. यावेळी काटकळंबा येथील 40 शेतकऱ्यांनी चालू कर्ज न भरण्याची शपथ घेतली आहे. कर्जमाफी नाहीच तर नाही, मागील काळातील बँकेच्या कर्जाचे डोंगर चालू हंगामात खरीप पेरणी करूनही पाऊस नाही. या सर्व पार्श्वभूमीवर मुलीचे लग्न कसे करावे या विचाराने कोळगिरे यांना घेरले होते. यातूनच त्यांनी घरात गळफास लावून आपली जीवनयात्रा संपविली. या घटनेची माहिती मिळताच काटकळंबा येथील ग्रामस्थांनी कोळगिरे यांना नांदेडच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली असा परिवार आहे.
महाराष्ट्र शासनाने कर्जमाफी जाहीर केली, परंतु ही कर्जमाफी चालू थकबाकीसाठी नाही, थकबाकी माफ करावी अन्यथा आम्हाला इच्छा मरणाची परवानगी द्यावी अशी मागणी प्रशासनाकडे केली होती. त्यातूनच चालू थकबाकी काय माफ होत नाही म्हणून काटकळंबा गावातील शेतकरी काशिनाथ आप्पा कोळगिरे या शेतकऱ्यांनी आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. खईम पठाणसह संघपाल वाघमारे, Maza Maharashtra लाईव्ह, कंधार.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.